आरक्षणाच्या जो मागणीचा प्रश्न आहे तो विषय वेगळा आहे, परंतु सदर मागणीच्या दरम्यान मनोज जरांगे यांनी उपोषण स्थळावर जाहीर प्रसारमाध्यमांसमोर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा अवमान होईल अशा प्रकारच्या गलिच्छ शिवीरूपी शब्दप्रयोग करणं हा बाबीचा आम्ही आज निषेध करतो. आज इंदापूर तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली आहे, प्रमुख काही नेते मंडळी सोबत आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही एक नियोजन आखलेलं आहे. 5 मार्चला बारामती येथे एक भव्य असा मोर्चा आयोजित करीत आहोत. खरं तर महाराष्ट्रातला समाज 18 पगड जातीचा समाज सलोख्यानं राहत होता. धनगर, माळी, वंजारी, ओबीसी हे एका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा समाज, मराठा समाज सगळे एकत्र राहत होते. परंतु गेल्या काही काळामध्ये जे वातावरण कलुषित करण्याचं काम केलेलं आहे, खरं तर मनोज जरांगे हा कुणाचा तरी एक स्पॉन्सर्ड माणूस म्हणून तिथं मैदानात उतरलेला आहे. मराठा आरक्षणाच्या सोबत आज तमाम धनगर समाज अनेक वर्षांपासून साथ देत आला, परंतु ओबीसीतूनच आरक्षण दिलं जावं ही जी अट्टहासाची मागणी आहे, पण तोही विषय गंभीर असताना देखील सामाजिक सलोखा टिकवण्याचं काम सोडून जरांगेंनी धनगर समाजाला शिव्या देण्याचा जो काम उपद्व्याप जो केला त्याचा निषेध करण्यासाठी 5 सप्टेंबर रोजी येत्या शुक्रवारी सकाळी 10 वाजता आम्ही बारामतीमध्ये प्रांत ऑफिससमोर एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा तमाम महाराष्ट्रातला समाज तिथे एकवटणार आहे. सदर मोर्चाची मागणी एकच आहे, जरांगेंनी जे वाईट वक्तव्य केलं, जो महाराष्ट्रातलं आणि राज्यातलं सरकार उलथवून टाकण्याची भाषा करतो, लोकशाहीद्वारा निर्माण झालेलं सरकार पाडण्याची भाषा होते, इथल्या मुख्यमंत्र्यांना गोळ्या घालण्याची भाषा होते, इथल्या धनगर समाजाच्या नको तिथे काट्या घालण्याची भाषा केली जाते, ही हुकुमशाही, मुजूरशाही आणि ही दंडुकेशाही मोडून काढायची असेल तर जरांगेंना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांची अटक व्हावी, या प्रकारची मागणी आम्ही करीत आहोत. त्यासाठी उद्या नियोजनाची बैठक बारामतीत आहे आणि जर सरकारने त्याच्यावर निर्णय घेतला नाही तर 5 तारखेला मोर्चा पक्का आहे. या समाजाला कुठे घेऊन चाललाय हा नेता? खरं तर मुंबई हे सलोख्यानं 18 पगड समाज एकत्र नांदणारं असं ठिकाण आहे. अशा ठिकाणी अतिशय हैदोस मांडण्याचं काम या नेतृत्वाच्या कडनं होतंय. ह्याच्या मागे नक्कीच कोणीतरी पोशिंदा आणि पाठीमागं असणारी एक वेगळी शक्ती काम करते आहे. यांना आरक्षणाशी देणं घेणं नाही, मुंबईमध्ये गोंधळ निर्माण करायचा आणि महाराष्ट्राचं नाव देशामध्ये खराब करायचं, सामाजिक सलोखा बिघडवायचा, यासाठी हा एक स्पॉन्सर्ड कार्यक्रम आखण्याचं काम ह्या जरांगेच्या माध्यमातून होतंय. खरोखर महाराष्ट्रातल्या 18 पगड समाजाच्या वतीनं आम्ही विनंती करीत आहोत या सरकारला की आपण याचा गांभीर्याने विचार करावा. ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न हा कायदेशीर प्रश्न आहे, प्रशासकीय प्रश्न आहे, तो तिथल्या पातळीवर सोडला जावा. परंतु मुंबईला वेठीस धरून आज जे चाललंय ते गंभीर गोष्ट आहे. आणि खरं सांगायचं तर आज मुंबईचं ट्रॅफिक कोण कंट्रोल करताय? जरांगे माईकवरून सांगतात की ह्या रस्त्यावर तर ते ट्रॅफिक, त्या गाड्या वळवा, तिथे लावा, इथे काढा. अरे मग मुंबई महानगरपालिकेला आणि मुंबईला कमिशनर, पोलीस कमिशनर आहेतच कशाला? जरांगेंनी स्वतःचा एक माणूस कमिशनर म्हणून बसवावा आणि मुंबईचा कारभार करावा. अशा प्रकारचं दुर्दैवी स्थिती जरांगे करतायत. खरं तर ही एक प्रकारची झोटिंगशाही ज्याला आपण म्हणतो, झुंडशाहीचं जर इथं कारभार होत असेल तर महाराष्ट्रातल्या सरकारने याच्यावर कारवाई करावी, परंतु त्याच्या अगोदर मनोज जरांगेंना अटकेचा निर्णय करावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि कायदेशीर प्रक्रिया करावी, अशा प्रकारची विनंती करतो.
झुंडशाही म्हणतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.